नमस्कार. आता सौमित्र आणि ऋषिकेश हे सयाजी विखे पाटलाच्या घरी नानांना शोधायला जातात, कारण ऋषिकेशला वाटत असतं की नाना कुठेही नसणार, ते फक्त सयाजीच्याच घरी असणार, म्हणून ते दोघंही सयाजीच्या घरी येतात. आता सयाजीची गुंड बाहेरच उभी असतात. सौमित्र त्यांना बोलण्यात दंग करतो. तेवढ्यात ऋषिकेश लगेच त्या संधीचा फायदा घेऊन घरात घुसतो आणि सगळीकडे तळघरात, स्टोअररूममध्ये पूर्ण सयाजीचं घर पिंजून काढतो, पण तिला त्याला कुठे नाना भेटत नाही. तो बाहेर येतो आणि सौमित्राला इशारा करतो की तू पण तिथून सटक, आणि दोघेही बाहेर येतात. ऋषिकेश म्हणतो की अरे नाना नाही सापडले तिथे. तेव्हा सौमित्र म्हणतो असं कसं झालं दादा, नाना तर तिथेच पाहिजे होते ना, मग ते सापडले कसे नाहीत? तेव्हा ऋषिकेश म्हणतो मला तर आता काहीच समजत नाही आहे, कुठे गेले असतील आपले नाना, नाना तर जिवंत आहे आणि जानकीचा तर ठाम विश्वास आहे ती बॉडी ही नानांची नव्हती, आपले नाना जिवंत आहेत. मग सौमित्र आपले नाना कुठे गेले असतील? दोघंही विचार करत असतात. तेवढ्यात सौमित्र म्हणतो दादा असं नाही ना की आपण सगळीकडे शोधतोय आणि आपलं घर शोधायचं राहून जाईल? तेव्हा ऋषिकेश म्हणतो अगदी बरोबर बोलला सौमित्र, चल आत्ताच्या आत्ता आपण आपल्या घरी जाऊन नानांना शोधूया, आपल्या स्टोअररूममध्ये, तळघरात, गेस्टरूममध्ये सगळीकडे नानांना शोधूया. तेव्हा सौमित्र म्हणतो चल. दोघंही घरी येतात आणि दोघंही पूर्ण आशीर्वाद बंगला पिंजून काढतात. तर एका अंधाऱ्या खोलीमध्ये नानांना बांधून ठेवलेलं असतं. ते बघून ऋषिकेश आणि सौमित्राला मोठा धक्काच बसतो. ऋषिकेश धावत जातो आणि म्हणतो नाना नाना तुम्ही इथे आहात आपल्याच घरात, आम्हाला माहीतच नाही. आणि सौमित्र लगेच त्यांच्या तोंडावरची पट्टी काढतो, त्यांचे हातपाय बांधलेले ते सोडवतो. ऋषिकेश नानांना मिठी मारतो आणि म्हणतो नाना तुम्ही जिवंत आहात. नाना म्हणतात हो मी जिवंत आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो नाना तुम्हाला इथे कोणी ठेवलं होतं? तेव्हा नाना म्हणतात ऐश्वर्याने. ते ऐकून ऋषिकेश आणि सौमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सौमित्र म्हणतो मला माहीत होतं एवढं घाणेरडं काम ही फक्त आणि फक्त ऐश्वर्या करू शकते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो माझा तर विश्वास होता की नानांना किडनॅप करण्यामध्ये तिचाच हात आहे. ज्या अर्थी ती खोटे आड माझ्यावर आणि जानकीवर घेते त्या अर्थी नानांना किडनॅप हिनेच केलं आहे. आता ऋषिकेश हा नानांना अंधाऱ्या खोलीतून घरात घेऊन येतो. आता जिवंत नानांना बघून ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते ह्या म्हाताऱ्याला मी अंधाऱ्या खोलीत ठेवलं होतं आणि तिथे जराही बाहेरची हवा जाऊ शकत नाही, असं श्वास गुदमरून हा मेला पाहिजे होता, पण हा मेला कसा नाही आणि हा इथे आला. आता मी काही जगणार नाही, आता माझी वाट लागली, हे मला पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणार, असं म्हणून ती शांत उभी राहते. आता ती खूप घाबरत असते, तिच्या हातापायाला डरडरून घाम सुटलेला असतो. आता नाना घरी येतात आणि नानांना ऐश्वर्या समोर दिसते. आता नानांना खूपच राग येतो. नाना जाऊन ऐश्वर्याचा गळाच दाबतात आणि म्हणतात हिने, सुमित्रा जानकी हिने केलं आहे हे सगळं, हिने मला किडनॅप केलं जेणेकरून मी हिचं सत्य कोणाला सांगू नये, ही मला संपवायला निघाली होती, ऐनवेळी येऊन ऋषिकेशने माझा जीव वाचवला. आता सुमित्राला सुद्धा आपली चूक लक्षात येते आणि ती ऋषिकेशची जाऊन माफी मागते, कारण सुमित्राने ऋषिकेशचं थोबाड फोडलेलं असतं.
आता सुमित्रा जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, लाज नाही वाटली का गं तुला असं वागताना? आता सुमित्रा खूप काही बोलत असते आणि ऐश्वर्या, शर्वरी आणि सारंग पूर्णपणे हादरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.